श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. यंदा वैशाख शुक्ल तृतीयेला म्हणजेच अक्षय तृतीया दहा मे रोजी साजरी करायची आहे. तर दहा मे रोजी पहाटे चार वाजून सतरा मिनिटांनी अक्षय तृतीयाची सुरुवात होणार आहे. दुसऱ्या दिवशी शनिवारी अकरा मे रोजी पहाटे दोन वाजून पन पन्नास मिनिटांनी समाप्त होणार आहे. अक्षय तृतीयेला एक सुंदर योग जुळून येत आहे. या योगात लक्ष्मीची पूजा केली जाते. अक्षय तृतीयेला पौराणिक महत्त्वही देखील आहे. या दिवशी द्वापार युगाचा शेवट झाला होता, महाभारताचा युद्धाचा शेवट झाला होता. तसेच या दिवशी सत्ययुग आणि त्रेतायुगाची सुद्धा सुरुवात झाली होती. भगवान विष्णूने नरनारायण आणि परशुरामाचा अवतार याच दिवशी घेतलेला होता. अक्षय तृतीयाच्या दिवशी भगवान विष्णूंनी जो परशुरामाचा अवतार घेतलेला होता तो त्यांचा सहावा अवतार होता. या दिवशी परशुरामाची जयंती सुद्धा साजरी केली जाते. याच दिवशी माता गंगा सुद्धा पृथ्वीवरती अवतरली होती अशी आख्यायिका आपल्याला बऱ्याच ठिकाणी आढळते. पितरांशी संबंधित कोणतेही काम करायचे असेल तर अक्षय तृतीयापेक्षा चांगला दिवस असूच शकत नाही अशी मान्यता आहे. तर या दिवशी पिंडदान केल्याने पितरांना मोक्षप्राप्ती होते असे मानले जाते. प त्याचबरोबर बघा, अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या पितरांसाठी भरपूर असे उपाय आपल्याला करायचे असतात. तर आता हे उपाय कशा पद्धतीने करायचे आहेत याबद्दलची माहिती मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेली आहे. कावळ्याला काही वस्तू खाऊ घालायचा आहे त्याचा व्हिडिओ चॅनलवरती टाकलेला आहे. कराकेळीचं पूजन कशा पद्धतीने करायचं त्याचाही व्हिडिओ चॅनलवरती टाकलेला आहे. ते दोन्ही व्हिडिओ जाऊन आवर्जून जाऊन चेक करा. बघा, ज्यावेळेस पितृदोष आपल्या अवतीभोवती असतो, आपल्या डोक्यावरती ज्यावेळेस पितृदोष असतो तर कधीच आपल्याला आपल्या मनाला आपल्या घराला शांती लाभत नाही. पितृदोषातून अनेक प्रकारचे त्रास हे आपल्याला होत राहतात. तर हे त्रास दूर होण्यासाठी आणि त्याचबरोबर अखंड जो आपल्या पितरांचा आशीर्वाद आहे तर तो आशीर्वाद आपल्याला लाभावा यासाठी अक्षय तृतीयासारखा दुसरा दिवस असूच शकत नाही. कारण का, अक्षय तृतीयेला जे काही आपण पुण्य करतो तर ते अक्षय म्हणजे कधीही क्षय न होणारे असते. तर त्यामुळे अक्षय तृतीयेला पितृदोष नष्ट करण्यासाठी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. बघा, ज्यावेळेस पितृदोष असतो तर त्यावेळेस घरामध्ये सतत कटकट, भांडण, वादविवाद होत असतात. घरामध्ये नेहमी कोणत्याच कामात आपल्याला यश मिळत नाही. त्याचबरोबर अनेक प्रकारचे दोष घराला लागतात. त्यामुळेच अक्षय तृतीयेला तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो आपल्या पितरांसाठी लावायचा आहे. तर आता कशा पद्धतीने दिवा लावायचा आहे तर ते बघा. तुम्हाला काय करायचं आहे बघा, अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे आणि त्यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे तर त्या मुख्य दरवाजामध्ये प्रथम तुम्हाला एक तांब्याभर पाणी टाकायचं आहे. आता हे जे तांब्याभर पाणी आहे तर ते अगोदरच म्हणजेच गुरुवारच्या रात्रीला तुमच्या जो माठ आपण ठेवलेला असतो तर त्या माठापाशी रात्री तुम्हाला भरून ठेवायचं आहे. हे तांब्यामध्ये तांब्याचा जो तांब्या असतो तर त्यामध्ये भरून ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर हे जे पाणी आहे तर ते आपल्याला दारामध्ये शिंपडायचं आहे. याने आपल्या दरवाजाच्या बाहेर जे आपले पूर्वज येऊन बसलेले असतात तर त्यांच्या आत्म्याला तृप्ती मिळते. हे सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं काम आपल्याला या दिवशी करायचं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आता हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला पितरांच्या स्मरणार्थ करायचा आहे. आणि आपण पितरांचं पूजन कधी करत असतो तर दुपारी ज्यावेळेस सूर्य आपल्या डोक्यावरती येतो म्हणजेच कधी तर साडे अकरा ते बाराचा जो काळ असतो तर अक्षय तृतीयेच्या दिवशी या काळामध्ये आपल्याला पि पितरांचं पूजन करायचं आहे. आता कराकेळीचं पूजन झालं की त्यानंतर तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. आता कराकेळीचं पूजन जर तुम्ही करणार नसाल तर तरीही तुम्ही हा दिवा लावा, कारण आपल्याला ज्या प्रकारे प्रकाशाची गरज असते तर त्याच प्रकारे आपल्या पूर्वजांना सुद्धा प्रकाशाची गरज असते आणि हाच दिव्याचा जो प्रकाश आहे तर त्यांच्या प्र पुढच्या प्रवासासाठी त्यांना खूप उपयोगी पडत असतो. तर आता काय करायचं आहे बघा, एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटच्या खाली थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे, त्या तांदळावरती एक पंती ठेवायची आहे आणि एक कापसाची वात तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. आता आपण देवांसाठी जोड वात टाकत असतो पण पितरांसाठी एकच वात टाकायची हे लक्षात ठेवा. आता त्यामध्ये शक्य झालं तर मोहरीचं तेल टाका, शक्य झालं तर तिळाचं तेल टाका. या दोन्ही तेलांपैकी कोणतंही एक तेल तुम्ही त्या दिव्यामध्ये टाकू शकता. त्यानंतर हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर आपल्या घरामध्ये तुम्हाला आसन टाकायचं आहे. घराचा जो मध्यभाग आहे तर तो बघायचा आणि मध्यभागी तुम्हाला आसन टाकायचं आहे. आसन टाकून तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो दिवा तिथे ठेवायचा. दिव्याची वात जी आहे तर ती दक्षिण दिशेकडे करायची आहे. दक्षिण दिशेकडे वात केली की त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तिथे बसून आता स्वामींचं जे नित्यसेवेचं पुस्तक जर तुमच्याकडे असेल तर त्यामध्ये एक पितृस्तोत्र आहे, त्या पितृस्तोत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. आता ते पुस्तक जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही गुगलवरती सर्च करा पितृस्तोत्र म्हणून, तर ती पी डी एफ लगेच तुमच्यासमोर येईल. ते पितृस्तोत्र तुम्हाला तिथे वाचायचं आहे.
त्यानंतर ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा अकरा वेळेस, एकवीस वेळेस, एकावन्न वेळेस तुम्हाला जप करायचा आहे आणि हा जो दिवा आहे तर त्या दिव्याला नमस्कार करायचा आहे. तुमच्या पूर्वजांची नावं जर तुम्हाला माहीत असेल तर ती नावं तुम्हाला तिथे घ्यायची आहे. त्यांना प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये नेहमी सुख, समृद्धी, धन, दौलत, ऐश्वर याची बरकत राहू दे. पितृदोषातून जो काही त्रास मला होत आहे तर तो त्रास कायमचा दूर होऊ दे. अशा प्रकारे आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर मग हा जो दिवा आहे तर त्या दिव्याला नमस्कार करायचा. जोपर्यंत दिवा जळत आहे तोपर्यंत जळून द्यायचा. दिवा शांत झाला की त्यानंतर तो दिवा उचलायचा आहे. दिव्यामध्ये ज्यावेळेस दिवा आपण प्रज्वलित करणार त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायला विसरू नका. मी सांगायचं राहून गेलं, दिव्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाका, कारण आपण जे दिवे पितरांसाठी लावत असतो तर त्यामध्ये काळे तीळ टाकणं तितकंच गरजेचं असतं. त्यानंतर दिवा उचलायचा, दिव्याच्या खालचे जे तांदूळ आहेत तर ते पक्ष्यांना खायला घालायचे आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा पितरांसाठी दिवा जो आहे तो अक्षय तृतीयेच्या दिवशी लावायचा आहे. कितीही प्रखर पितृदोष असू द्या तर त्या पितृदोषातून सुटका जर आपल्याला करायची असेल तर हा खूप प्रभावी उपाय आहे. हा उपाय झाल्यानंतर प्रथम आपले हातपाय धुवायचे आणि नन नंतर मग आपली जी पुढची काही कामं असेल तर ती तुम्हाला करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो आपल्या पितरांसाठी करायचा आहे. खूप प्रभावी आहे, अगदी साधा आणि सोपा आहे. फक्त पितृस्तोत्र तुम्हाला वाचायचं आहे, पितरांसाठी दिवा लावायचा आहे. हा दिवा दक्षिण दिशेला तोंड करायचा आहे, तिकडे करून त्याची वात जी आहे तर तिकडे दक्षिण दिशेला करायची आहे. तुमचं तोंड हे दक्षिण दिशेला असावं. अशा पस पद्धतीने दिवा ठेवून दिव्याचं पूजन करून आणि त्यानंतर हे पितृ पितृस्तोत्र जे आहे तर ते वाचायचं आहे. तर नक्की हा जो उपाय आहे करा, खूप छान आणि खूप प्रभावी उपाय आहे. ज्यांच्या घरात पितृदोष असेल त्यांनी आवर्जून करावा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर सुद्धा शेअर करा, कारण त्यांना जर काही पितृदोषाचा त्रास असेल तर त्यातून नक्कीच सुटका होईल. श्री स्वामी समर्थ.